कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीला आमदार कुचे गेले धावून. बदनापूर येथे कापूस खरेदी केंद्रावर विलंब होत असल्याने शेतकऱ्यांना दहा दहा दिवस थांबावे लागते. जिनिंगमध्ये याची माहिती आमदार श्री नारायण कुचे यांना मिळाली असता आमदार कुचे यांनी माननीय जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब, उपविभागीय दंडाधिकारी हारकळ साहेब यांच्या समवेत पाहणी केली. या ठिकाणी रात्री माळेगाव तालुका बदनापूर येथील कापूस उत्पादक शेतकरी काकडे पाटील यांची कापसाने भरलेली ट्रॅक्टरची ट्रॉली कापसासह चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. या परिस्थितीमध्ये चोरी झालेल्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे आमदार कुचे यांनी सांगितले व बदनापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांना कापूस खरेदी करण्यासाठी नवीन कापूस खरेदी केंद्र चालू करण्यासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांचे मंत्री संजयजी सावकारे साहेब यांच्याशी संवाद करून जिल्हाधिकारी यांना पत्र देऊन केंद्र चालू करण्यास सांगितले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालना जिल्हा संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.